नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव तालुका शिल्लो जिल्हापदमी आपण मागच्या अंदाज असं सांगितलं होतं की राज्यामध्ये सात तारखेपासून पूर्व विदर्भातून पाऊस येणारे आठला मराठवाड्याकडे जाणारे म्हणून हा अंदाज सांगित होता आणि तसाच पाऊस पडला का सातला पडला पूर्व विदर्भात आठला पश्चिम विदर्भात आणि आज नऊला ला पडणारे मराठवाड्याकडे तर आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात पावसाचा मुक्काम वाढला म्हणजे राज्यात आता म्हणजे आज आग, आहे नऊ मेपासून ते सोळा मे पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती परिस्थिती बघितली तर आज आज मराठवाड्यात पण पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे पण उद्या दहा मेपासून मध्ये सगळीकडं पावसाला सुरुवात होणार आहे दहा मे अकरा मे बारा तेरा चौदा पंधरा मे पर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर म्हणजे आपण वेगळी एक एक भागाकडून सुरुवात करू म्हणजे नऊ मे ते चौदा मेच्या पंधरा मेच्या दरम्यान जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे तिकडे उसाचं पाणी वाटणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यानं काळजी हळदीची आणि कांद्याची काळजी घ्यावी त्याच्यानंतर कोकणपट्टीत देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी आंब्याची काळजी घ्यायची त्याच्यानंतर तो पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे नाशिककडं नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर या भागाकडे पडणार आहे त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची त्याच्यानंतर तो पाऊस मध्य महाराष्ट्रात देखील पडणार आहे म्हणून मध्य महाराष्ट्रात बीड सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच पंढरपूर पंढरपूर लातूर जालना नांदेड जालना नांदेड परभणी हिंगोली या भागातील सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी कारण की दहा ते पंधरा मेच्या दरम्यान पडणारा पाऊस हा चांगला पडणार आहे म्हणजे एक पिकाचं पाणी वाचलं असा पाऊस पडणार आहे पण ह्या पावसामध्ये विद्यार्थी